प्रवरेचं राजकारण काय आहे याची मला पूर्ण कल्पना आहे. त्यांनी कुठलीही संस्था स्वतः खाजगीमध्ये निर्माण केलेली नाही. प्रवरा कन्या विद्या मंदिरला जमीन कुणाची आहे एकदा त्याची चौकशी करा. लोक सुप्त लाट ही इथे त्यांनी 50 वर्ष ते सांगतात भाषणामध्ये, 50 वर्षापासून आमच्या घराण्याकडे सत्ता आहे. तुम्ही एखादा उद्योग आणला का प्रवरेमध्ये स्वतः? तुम्हाला पिपाडा जे बोलतात ते खोटं नाही. त्यांचं असं आहे, मी सांगितलं पार सत्यनारायणापासून तर लग्नापर्यंत सगळे कार्यक्रम आमच्याच हाताने गावोगावी झाले पाहिजे. तुमचं जर एवढं काम आहे 50 वर्षाचं तर तुम्हाला मतदारसंघात थांबायची गरज नाही ना. इतका दूरचा माणूस, परंतु आदराने विचारपूस करणं, अडचणी जाणून घेणं, हे शेजारी असून कधी यांनी दखल घेतली नाही आणि थांबणार नाही हे पण सांगते. आणि आम्हाला आमच्या घराला संपवण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही 5 वर्षापासून आहे ना ह्या सत्तेत, मग तुम्ही इथून मागं का नाही दिले तुम्ही लोकांसाठी? का नाही इथून मागं गणेश मंडळांना यांना बक्षीस किंवा का नाही दिला? ह्याच वर्षी कस काय तुम्ही, ह्याच वर्षी तुम्ही कस काय प्रत्येक मंडळांना भेटी देत आहेत? ह्याच वर्षी कसे तुम्ही सप्त्याला निधी देत आहेत? मग इथून मागे सप्ते झाले, गणेश मंडळ झाले, का नाही तुम्ही केलं? लोकांना परिवर्तन पाहिजे. यांचं हे होतं का सहकारातून समृद्धीकडे, पण वास्तविकता तशी नाहीये. समृद्धीकडून सावकारीकडे, खाजगीकरणाकडे, जी ज्याला पाहिजे त्याला मुरूम मिळतोय. लोक म्हणतात ताई हे तुमच्यामुळे. मला जर संधी मिळाली तर प्रथमतः मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे पहिला प्राधान्य मी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला देईल. शेतकऱ्यांना शाश्वत भाव मिळाला पाहिजे हा माझा मुख्य विषय असेल. परंतु आमचे तिन्ही नेते जो उमेदवार देतील त्याच्यासाठी मी लढणार आहे आणि 100% काम करणार त्यांचं. हो, रिझल्ट पॉझिटिव्हच येईल, मला पूर्ण खात्री आहे. श्रेय घेण्याचं त्यांना भलती घाई असते. आज तुम्ही बघा सगळीकडे तुम्हाला कुठले होर्डिंग दिसतील, खासदार साहेबांचा फोटो देणं, सुकामेवा देणं हे चालू झालेलं आहे. तुमचं काम आहे तर तुम्ही अशा गोष्टी कशाला करतात? हो, शेजाऱ्याला सगळं माहीत असतं शेजारी कसं आहे. मी सांगितलं, तुम्ही भाषणातून बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवा की तुम्ही काय कामं केलेली आहेत. विरोधकांवर फक्त टीका करणे की विरोधक फक्त 2-3 महिन्यासाठी भाषणं करतात आणि काय त्यांच्या गाडीचं डिझेल शेजारी टाकतात. अहो, हे आमच्या घामाचं आणि कामाचं आहे. सहकारातल्या पैशावर तुम्ही फिरता.
का आम्ही दहशत निर्माण करत नाही? मी सांगते तुमची दहशत आहे. जे दहशत निर्माण झाली ती म्हणजे केसेस दाखल करणे. हा त्यांचा हातखंडा आहे. मलाही सांगण्यात आलं का ह्या मंडळाकडे येऊ नका. पण ते खासदार कुठले होते? दक्षिणचे खासदार होते. सक्रिय कुठे झाले? उत्तरेकडे झाले. तुम्ही दक्षिणेत गेलात का? तुम्ही पडल्यानंतर तुम्ही तिकडे सक्रिय झालात का?